शेतकरी मित्रांनो नमस्कार. Palvi Agricoमध्ये मी स्वप्नील तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण वांगी लागवड करताय, परंतु वांगी लागवडीमध्ये आपल्याला वाण निवडणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता वाण निवडणं का महत्त्वाचं आहे आणि त्याचे फायदे काय आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही जर Palvi Agrico चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे नेहमी आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि नवनवीन माहिती तुम्हाला पाहता येईल. मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा वांगीबद्दल सांगणार आहे ज्याची बाजारामध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये मागणी आहे, चांगले रेट मिळतात, उत्पन्नही चांगलं मिळतं आणि तुम्ही प्लॉट पाहू शकता, अतिशय सुंदर असा प्लॉट हा तयार होतो. मग हे प्लॉट तयार करण्यासाठी आणि अशा वाहनाची लागवड करण्यासाठी तसेच मार्केट टार्गेट करण्यासाठी नक्की काय प्लॅनिंग हवी आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. मित्रांनो, वांगी लागवड करत असताना सगळ्यात पहिला मुद्दा येतो तो म्हणजे वाणांची निवड. आता वाणांची निवड करत असताना आपल्याला मार्केटची निवड सुद्धा करणं खूप गरजेचं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये नक्की वाण आणि मार्केट हे टार्गेट कसं करायचंय, तर लक्षात घ्या, जर तुमचं टार्गेट हे मोठं मार्केट असेल तर मोठ्या मार्केटमध्ये चालणाऱ्या वाणांची माहिती किंवा त्या सेगमेंटचं जे वांग आहे हे कोणत्या सेगमेंटमध्ये चालतं किंवा कोणतं वांगं चालतं याची माहिती आपल्याला असली पाहिजे. दुसरी, त्या प्रमाणामध्ये आपल्याला तेवढी लागवड पण असली पाहिजे. म्हणजे जर तीनशे साडेतीनशे किलोमीटर जर मार्केट असेल आणि त्याच्यासाठी जर एक एकर लागवड असेल तर ते तुम्हाला परवडणार नाहीये, किंवा मग तुमची ट्रान्सपोर्ट व्यवस्था तेवढी असली पाहिजे, मग जेणेकरून तुम्ही या अशा पिकांची लागवड करू शकता. आता दुसरं, हे झालं मार्केट आणि पीक व्हरायटी. आता शेताची मशागत. तर वांगी लागवड करताना नेहमी आपल्याला शेत हे चांगल्या प्रमाणात नांगरणी करून, कुळवणी करून व्यवस्थित ते बेड वगैरे टाकून मग त्याची लागवड करणं गरजेचं असतं. लक्षात घ्या, जर जमीन ओली असेल तर अशा परिस्थितीमध्ये वांगी या पिकाची लागवड करू नये. वांगी पिकासाठी लागतं भुसभुशीत शेत आणि निरोगी शेत. आता निरोगी ठेवण्यासाठी आपल्याला व्यवस्थित त्यातील सगळी बुरशी मरेल अशा पद्धतीनं त्याला सुकू देणं गरजेचं आहे. सुकू दिल्यानंतरच आपण बेड, मल्चिंग, ठिबक, खत हे सगळं काही भरायचं आहे. खत व्यवस्थापन करत असताना नत्र, स्फुरद, पालाश यांचा समप्रमाणामध्ये वापर झाला पाहिजे. त्यासोबतच कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर यांचा देखील काही प्रमाणामध्ये वापर झाला पाहिजे. दुय्यम अन्नद्रव्ये जी आहेत ही काही प्रमाणामध्ये जमिनीतून आणि काही प्रमाणामध्ये फवारणीतून देणं गरजेचं आहे, ज्यामुळे आपल्याला चांगल्या चांगली क्वालिटी तयार होते आणि मालाला चकाकी, कलर तसेच साईज आणि वजन यामध्ये सुद्धा आपल्याला फरक पाहायला मिळतो. आता या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर वांगी पिकामध्ये अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये फुलकळी दिसते. तर फुलकळीसाठी आपल्याला कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरॉन यांचं एक समप्रमाणामध्ये फवारणीमध्ये एक नियोजन असणं गरजेचं आहे, ज्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये उत्पादन पाहायला मिळतं. तर मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी विराट ही व्हरायटी आहे जी मोठ्या मार्केटला खूप जास्त प्रमाणामध्ये चालते. साधारण पन्नास रुपयापर्यंत दर या व्हरायटीला मिळतो आणि व-, वजन अतिशय चांगलं मिळतं, त्यामुळे ही व्हरायटी करायला देखील परवडते. तुम्ही पण ह्याच व्हरायटीचं प्लॅनिंग करताय का? जर तुम्ही या व्हरायटीचं प्लॅनिंग करत असाल तर संपूर्ण माहिती आमच्या Palvi Agrico या YouTube चॅनलवर आहे, जी जाऊन तुम्ही पाहू शकता आणि त्या पद्धतीने आपलं नियोजन करू शकता. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आमच्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करा आणि Instagram पेजला फॉलो करा. धन्यवाद.